नमस्कार छोट्या दोस्तांनो, आज पुन्हा एक नवीन गोष्ट घेऊन मी तुमच्यासमोर येत आहे. या गोष्टीचे नाव आहे अविचारी शेतकरी. एका शेतकऱ्याच्या शेतात धान्य तयार होऊन कापणीला आले होते. त्या रोपांची पाती इतकी धारदार होती की शेतातून जाताना शेतकऱ्याच्या बोटांना, हाताला ओरखडे ओढले जात. तेव्हा शेतकरी देवाला म्हणाला, हे देवा, पुढच्या वेळेला माझ्या शेतातल्या रोपांची पाती अशी धारदार न करता बोथट कर, म्हणजे कापणी करताना माझे हात कापले जाणार नाही. देवाने त्याचे म्हणणे ऐकले. पुढच्या वर्षी त्याच्या शेतातील रोपे उगवली. त्यांच्या पानाच्या कडा धारदार होण्याऐवजी बोथट झाल्या. त्यामुळे पात्यांच्या कडांनी अंग कापण्याचे भय नसल्यामुळे पक्ष्यांचे थवे त्या शेतावर तुटून पडले व शेतातले धान्य खाऊन फस्त केले. शेतकऱ्याला आपली चूक कळाली आणि आपल्या अवास्तव व मूर्खपणाच्या मागणीमुळे शेतकऱ्याचे खूप नुकसान झाले आणि त्याने कपाळावर हात मारला. तात्पर्य, निसर्गात निर्माण होणाऱ्या प्रत्येक गोष्टीत निर्माण करणाऱ्यामागे देवाचा काहीतरी हेतू असतो.